हे पंच्याहत्तर मजूर पहिल्यांदा विमानात बसलेत. पहिल्यांदाच ते अशी हवाई सफर करणार आहेत. कदाचित त्यांच्यापैकी अनेकांचं एक स्वप्नच आज पूर्ण होत आहे. क्षण आहेत तामिळनाडूमधल्या मदुराईमधले, जिथल्या एका बांधकाम व्यावसायिकाने त्यांच्याकडे काम करणाऱ्या पंच्याहत्तर कामगारांना मदुराईहून चेन्नईला विमानाने नेलं. नंतर त्यांना अख्ख्या चेन्नईची सफर घडवली आणि मग त्यांना बसमधून मदुराईला परत आणलं. कन्स्ट्रक्शन कंपनीचे मालक मायन हे स्वतः शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत आणि आपल्याला आलेला पहिल्या विमान प्रवासाचा अनुभव आपल्याकडे काम करणाऱ्या कामगारांना सुद्धा यावा म्हणून त्यांनी हा उपक्रम केला.
வந்து நான் முத முத ஃப்ளைட்டில் போனது வந்து ரெண்டாயிரத்தி
मी दोन हजार एक मध्ये पहिल्यांदा विमान प्रवास केला होता. बांधकाम क्षेत्रात काम करून मी अत्यंत कष्टानं ते तिकीट खरेदी केलं होतं. त्याआधी मी माझ्या मित्रांकडे भरपूर विचारपूस केली होती की विमानाचं तिकीट कसं खरेदी करायचं, विमानात बसण्याचा त्यांचा अनुभव कसा होता वगैरे. जेव्हा मी पहिल्यांदा ते तिकीट खरेदी केलं तेव्हा ते चेकबुक सारखं दिसायचं. मला खूप आनंद झाला होता. मी माझ्याकडे काम करणाऱ्या कामगारांना तसाच अनुभव देऊ इच्छित होतो आणि नुकतंच मी हे घडवूनही आणलं. मी त्यांच्यासाठी तिकीटं खरेदी केली आणि त्यांना विमानात बसवलं. मी त्यांना बोर्डिंग पास दिलं तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जेव्हा ते एअरपोर्टवर आले आणि त्यांनी पहिल्यांदा विमानं पाहिली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर मस्त हास्य फुललं होतं. ते फ्लाईटमध्ये चढल्यानंतर आनंदाने जल्लोष करू लागले. असा आनंद मी त्यांच्या चेहऱ्यावर कधीच पाहिला नव्हता.
சந்தோஷம் ஒரு நாள் கூட பார்த்ததே இல்லை அவங்க மூஞ்சில. அந்த சந்தோஷத்தை நான் பார்த்ததில்ல, எனக்கு ரொம்ப மகிழ்ச்சி.
विमान प्रवासाचा पहिला अनुभव खूप आनंद देणारा होता असं त्यांच्या कामगारांनी सांगितलं.
புதன்கிழமை காலையில் ஏழு மணிக்கெல்லாம் ஏர்போர்ட் போயிட்டோம். ஏழு மணி.
पहाटे विमानतळावर पोहोचलो. माझा पहिलाच विमान प्रवास असल्यानं उड्डाण करताना मला अचानक जास्त चिंता वाटू लागली होती. नंतर मला आराम वाटला आणि संपूर्ण प्रवासाचा मी आनंद लुटला. आमच्या मालकाने वचन दिलं की ते आम्हा सर्वांना नंतर परदेशी सुद्धा घेऊन जातील. पण मी या अनुभवाने समाधानी आहे.
त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विमानाने चेन्नईला घेऊन गेले. मी चेन्नईत एम जी आर, जयललिता आणि अण्णांच्या स्मारकाला भेट दिली. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे घरी परतलो, असंख्य सुंदर आठवणी आणि आनंदाचे क्षण गोळा करून.